मावळे वगैरे, शिवाजी महाराजांचा पुतळा हे बनवायला साहित्य लागले. किल्ला, सिंहगड असे सगळ्यांनी वेगळे वेगळे किल्ले बनवायला सुरू केले. आणि दिवाळीत मी मामाच्या गावाला गेलो. मामाच्या गावाला जाऊन फिरलो, मौज मस्ती केली. दिवाळीचं पुस्तकही सोडवलं, अभ्यास पण केला, थोडाफार अभ्यास केला आणि घरचे फराळ खाल्ले. आईला फराळ करायला मदत केली. माझा भाऊ आणि मी मामाच्या गावाला गेलतो. मामाच्या गावाला जाऊन फटाकडे उडवले.
हां, आणि ते किल्ला बनवायला म्हणजे तुला काय काय साहित्य ते आणावं लागलं की नाही त्यावेळी?
किल्ला बनवायला माती, अजून मातीचं ते चिखल, पाणी, वीट आणि मावळे आणि पुतळा, वाळू आणि ती शेवाळ, गवतासारखे दिसायसाठी शेवाळ लागले आणि फुलं, झाडं, कलर, काऊ कलर.
बरं, आता तू किल्ला बनवला आहे का नाही?
हा.
मग तुला असं काय वाटलं की किल्ला बनवल्यावर असं वेगळं वाटलं का काही?
किल्ला बनवायला मला वेगळं वाटले. बक्षीस पण होते किल्ल्याचं.
हां, किल्ल्यासाठी बक्षीस पण होतं.
बक्षीस होते. पहिल्याला 1000, दुसऱ्याला 700, तिसऱ्याला 500, चौथ्याला 300. बक्षीस देणारे ते सगळे सर होते आणि ते पण चांगलेच होते.
हां, आणि किल्ला बनवला आहे, आहे का नाही? मग बक्षिसासाठी बनवला होता ते ठीक आहे, परंतु आता तुला ते बनवल्यानंतर तुला काय वाटलं? असं काय वाटलं असेल का नाही यार, मला बनवता येतो, मी बनवू शकतो असं वाटलं का नाही?
बनवल्यानंतर मला बनवल्यानंतर मला असं वाटले, मला असं बनवायचंच नाही, चुकल, पण काय पण करून मी शेवट तो किल्ला बनवून टाकला. आणि तो सर आले बघायला आणि ते सगळ्यांच्या घरी सर घरोघरी किल्ले बघा गेले.
हां, छान. म्हणजे दिवाळीत किल्ले बनवले, मामाच्या गावाला गेला आणि दिवाळीचा आनंद घेतला. त्याच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा रे. हां, ओके.